शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 2.70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या 2000 रुपये जमा होणार. शेतकऱ्यांना मिळणार PM किसान सन्मान योजनेचा लाभ. PM किसान योजनेचा 17वा हप्ता पात्र 2.70 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मंगळवारी जमा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 18 जून रोजी वाराणसी येथून एका क्लिकद्वारे ही प्रक्रिया करणार असल्याची चर्चा शासनात आहे. दुष्काळग्रस्त परिस्थिती, 16 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. जिल्ह्यातील 1,47,000 शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये मिळणार 33% सवलत. कोणत्या तालुक्यातील किती महसूल मंडळाचा समावेश आहे बघूया. बीड जिल्ह्यामधील 7 तालुक्यातील 16 महसूल मंडळाचा या सवलतीमध्ये समावेश होता. बीड तालुक्यातील 5, पाटोदा 1, आष्टी 3, माजलगाव 1, केज 2, परळी 1 व शिरूरच्या 3 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या सवलतीचा लाभ घेता येत आहे. मृगात पेरण्या रखडल्या, शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा. पावसाअभावी रोखला गेला तिफनचा वेग, 6%च पेरणी. जालना जिल्ह्यामध्ये पीकनिहाय अशा प्रकारे पेरणी झाली आहे, तुम्ही इथे बघू शकता. लोणार तालुक्यामध्ये 12,000 हेक्टरवर झाली सोयाबीनची पेरणी. गतवर्षीच्या खरीप हंगामाच्या तुलनेत यंदा पेरा वाढला. साखरखेडा येथील शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा. जिल्ह्यात शेती मशागतीची कामे झाले पूर्ण. सोयाबीन बियाण्याचे भाव वाढले, शेतकरी संतप्त. सोयाबीन बियाणे तयार करणाऱ्या कंपन्यांनी बियाण्याचे भाव वाढवलेले आहेत. शेतकऱ्यांचा माल स्वस्त घेऊन बियाणे महागच विकले जात असताना शासन मात्र गप्प आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या नजरा लागल्यात आकाशाकडे. खरीप हंगामातील मशागतीची कामे झाली पूर्ण, दमदार पावसाची प्रतीक्षा. 2 वर्षापासून खांब उभे, तारा टाकणार कधी? शेतकऱ्यांना कृषी पंपाची जोडणी नाही, पिके जगवणार कशी, शेतकऱ्यांचा प्रश्न. 2200 हेक्टरवर कपाशीची लागवड, सातपुड्याच्या पायथ्याशी कपाशी अंकुरली. रिसोड मालेगावात 37% पेरणी, इतरही तालुक्यात येणार वेग, मान्सून जिल्ह्यात दाखल, पेरणीबाबत शेतकरी मात्र सावध. 16 जूनपर्यंत कोठे किती पावसाची नोंद झाली तुम्ही इथे बघू शकता. तसेच कोठे किती पेरणी झाली हे टक्केवारीमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. कोणत्या तालुक्यामध्ये किती हेक्टर पेरणी झाली येथे बघा. ANM व GNM अभ्यासक्रमाचा समावेश, VJNT, OBC, SBCच्या विद्यार्थ्यांना मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती. ग्राहकांना 300 युनिट वीज मिळणार मोफत. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना लाभार्थ्यांसाठी अट एकच, RCCचे घर हवे. निविदेचे कागदपत्र तयार करणे सुरू. झोपडपट्टी वासियांना मिळणार मोफत मीटर, अन्य वसाहतमधील नागरिकांना द्यावा लागेल शुल्क. 3 लाख नळांना बसणार स्मार्ट मीटर. आधुनिक शेतीच्या अतिहव्यासाने पशुधन संपवले, उकिरड्यातून कमवा सोने, एका ट्रॅक्टरला 3000 रुपये. ना रांगेचे टेन्शन ना वशिलेबाजी, 64,000 दाखल्यांचे झाले वाटप. फर्स्ट इन फर्स्ट आउट या उपक्रमाचा होतोय सर्वसामान्यांना लाभ.
पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी 3000पर्यंत शिष्यवृत्ती शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सुरू केली योजना. यासाठी तुम्हाला पात्रता काय असणार आहे तसेच अटी काय देण्यात आलेल्या आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला दिलेली आहे, तर त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच फेसबुकला हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या वरती लिंक भेटून जाईल. त्यामुळे महत्त्वाच्या माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. पावसाने वेळेवर हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. आष्टी तालुक्यात पेरणीयोग्य सर्वदूर पाऊस, वापसा होताच शेतकरी धरणार चाड्यावर मूठ. चढ्या दराने खते बियाण्यांची विक्री, पथकाने घेतली दखल. कृषी विभाग दुकानदारांनी अडवणूक केली तर लेखी तक्रार करावी. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना बँकेचे खेटे बंद होणार, निराधारांना आता DBT मार्फत मिळणार अनुदान. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या तालुक्यातील 46,000 लाभार्थ्यांना येत्या 20 जूनपर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठ्याकडे देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या मुदतीत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक न देणारे लाभार्थी अनुदानापासून वंचित राहू शकतात.